उपस्थित बंधू आणि भगिनींनो, पालिकेच्या गेटवर आपण सर्वजण उभे आहोत. एवढ्या सगळ्या लोकांना आतमध्ये काही जाऊ दिले जाणार नाहीये, म्हणून प्रकाशजी लोंढे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या सगळ्यांसमोर ते उपस्थित झालेले आहेत. आपली बाजू, आपलं म्हणणं, आपल्याला घरात तोडायची किंवा नाही तोडायची किंवा काय करायचं आहे त्याच्याबद्दल ते आयुक्ताकडे आणि महापौरकडे सगळं निवेदन वगैरे देतील. ते निवेदन वगैरे झाल्यानंतर काय आश्वासन दिले, काय बोलणार आहेत, काय आपल्याला सांगणार आहेत, काय आयुक्त बोलणार आहेत, महापौर बोलणार आहेत, ते परत या ठिकाणी येऊन लोंढे साहेब आपल्याला सगळी कल्पना देणार आहेत. या ठिकाणी ते आलेले आहेत. आपण सर्वांनी त्याचं स्वागत केलेलं आहे. आयुष्यमान लोंढे, प्रकाशजी लोंढे हे आपल्याला आपलं कथन करतील.
उपस्थित सर्व माता भगिनी आणि पंचवटीतील रहिवाशांनो, नाशिक महानगरपालिकेचे नेहरू योजना हे यासाठी आहे की या शहरामध्ये जसं मुंबई वाढलं, पुणे वाढलं, त्यानंतर नाशिक शहर वाढलं पाहिजे. या योजनेसाठी शासनाचे 50%, केंद्र शासनाचे 50%, महाराष्ट्र शासनाचे 20% आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचे 30% अशा पद्धतीने 100% निधी दिला जाणार आहे. जरी तुमचे फोटो काढले असतील, तुम्हाला नोटिसा लावल्या असतील, परंतु त्याचा नियम असा आहे की त्या विभागामधून 30-40% विरोध असेल तर त्या ठिकाणची वस्ती जशी तशी ठेवली पाहिजे. मग ती एखाद्या शासनाची योजना असेल, एखादी प्रायव्हेट जागा असेल, सरकारी जागा असेल. गेल्या 40 वर्षापासून नव्हे तर 50 वर्षापासून आम्ही ज्या झोपडपट्टीमध्ये राहतो, काही लोकांचे समर्थन कोणाचं असेल की ज्यांचं 5 बाय 5चं घर असेल, परंतु माझ्या माहितीप्रमाणे आज प्रत्येक झोपडपट्टीमध्ये घराची किंमत आपण 5-5 लाखाचे घर बांधले, 2-2, 3-3 लाखाचं फर्निचर आपल्या घरात असताना आपलं घर तोडू नये अशी तुमची इच्छा जर असेल.
आमचं सर्वांना एकच मागणं आहे. 6 झोपडपट्ट्या, 7 झोपडपट्ट्या आहेत तिथे आणि त्या सर्वांचं एकच मागणं आहे, घरं तोडू नका. त्याच्या ऐवजी मालेगाव महानगरपालिकेने 11 बाय 20ची जागा त्या लोकांना 1100 रुपयामध्ये कायम मालकी.